श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एका शेतकऱ्याची गोष्ट म्हणजे कष्टाळू वृत्ती, निसर्गाशी असलेले नाते आणि कुटुंबाप्रती असलेली जबाबदारी दर्शवणारी एक प्रेरणादायी कथा असू शकते. जसे की एक शेतकरी जो आपल्या आळशी मुलांना शेतातल्या खनिजाबद्दल सांगून ऐक्य शिकवतो किंवा एक शेतकरी जो दररोज नागदेवतेची पूजा करून चांगल्या पिकाची आशा करतो. यात मेहनत, आशा आणि शिकवण याचा समावेश असतो, जिथे शेतकरी आपले अन्नदाता म्हणून कष्ट करतो आणि आपल्या जीवनात आनंद व दुःख दोन्ही अनुभवतो. एक प्रेरणादायी गोष्ट. एका गावात सखाराम नावाचा एक मेहनती शेतकरी राहत होता. त्याने खूप कष्ट करून शेतीत उत्तम पीक पिकवले, पण त्याची चार मुले मात्र खूप आळशी आणि बंडखोर होती. म्हातारपणी त्याला मुलांच्या भविष्याची चिंता वाटू लागली. त्याने मुलांना बोलवून सांगितले, आपल्या शेतात एक मोठा खनिज आहे, तो शोधा. असे म्हणून ते देवघरी गेला. मुलांना वाटले की शेतात खनिज आहे, म्हणून त्यांनी संपूर्ण शेत खणून पाहिले. खनिजा तर मिळाला नाही, पण शेत पूर्णपणे भुसभुशीत झाले. जेव्हा त्यांनी पेरणी केली तेव्हा भरभरून पीक आले. तेव्हा त्यांना कळले की शेतातला खनिजा म्हणजे सुपीक जमीनच होती. एकीचे बळ आणि कष्टाचे महत्त्व त्यांना समजले. शेतकऱ्यांच्या जीवनातील काही पैलू. मित्रांनो, कष्टमय जीवन. शेतकरी दिवस रात्र ऊन, पाऊस, थंडीचा पर्वा न करता शेतीत राबतो, खत पाणी घालतो. आशा आणि आनंद. काळ्या मातीत हिरवे स्वप्न पाहतो. पीक आल्यावर त्याला खूप आनंद होतो, तर कधी दुष्काळ किंवा अतिवृष्टीने दुःखही होते. कर्जाचा डोंगर. आर्थिक अस्थिर परिस्थितीमुळे अनेकदा कर्ज घ्यावे लागते, ज्यामुळे दबाव वाढतो. इतर कथेमधील उदाहरणे. शेतकरी आणि नागदेवता. एक शेतकऱ्यांच्या नागदेवती पूजा करू लागला. दररोज दूध पाजायचा संकल्प केला आणि त्याला फायदा झाला. शेतकरी आणि त्याचे कुटुंब. काही कथा एकत्र येऊन काम कर करणाऱ्याच्या आणि सहकार्याच्या महत्त्वावर भर देतात. शेतकऱ्याची गोष्ट ही केवळ एका व्यक्तीची नसून ती आपल्या सर्वांच्या अन्नदात्याच्या मेहनतीची आणि जीवनातील संघर्षाची कहाणी असते. मित्रांनो, कशी वाटली एका शेतकऱ्याची गोष्ट? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.